गावठी पिस्तूल विक्रीसाठी देणाऱ्या तरुणास अटक. कोल्हापूर. गावठी पिस्तूल विक्रीसाठी देणाऱ्या अजय उर्फ जोकर सुरेश भिलुगडे, वय वर्ष एकोणतीस, राहणार मोरेवाडी ग्रामपंचायत जवळ, याला करवीर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अटक करून त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि मोबाईल असा एकूण एकावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. करवीर पोलिसांनी या अगोदर गावठी पिस्तूल विक्री करण्यासाठी आलेल्या एका अल्पवयीन मुलासह दोघांना अटक करून त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यांच्या अधिक गावठी पिस्तूलबाबत चौकशी केली असता त्यांनी अजय उर्फ जोकर भिलुगडे याने दिल्याचे सांगितले होते. पोलिसांनी सदर आरोपीचा मोरेवाडी पाचगाव परिसरात शोध घेतला असता आरोपी अजय भिलुगडे हा चित्रनगरी मार्गे मोरेवाडी येथे आपल्या घरी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार करवीर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील पोलिसांनी मोरेवाडी येथील स्मशानभूमीजवळ सापळा रचून दिनांक तीस मे रोजी घरी चालत येत असताना ताब्यात घेऊन त्याच्याकडील एक गावठी पिस्तूल आणि मोबाईल जप्त केला आहे. ही कारवाई करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक र किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक शंकर कळकुटे, नाथा गळवे, पोलीस अंमलदार विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, सुभाष सरवडेकर, योगेश शिंदे, विजय पाटील, अमोल चव्हाण, अमित जाधव आणि प्रकाश कांबळे यांनी केली.